कोपरगाव येथील संजीवनी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राध्यापक दीपक पैठणकर व विशाल चौधरी आणि संजीवनी विद्यापीठाचे विश्वजित कोकाटे यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगमधील तीन वेगवेगळ्या विषयांवर ओरिएंटल विद्यापीठ, इंदूर येथे संशोधनात्मक प्रबंध सादर करून आपल्या प्रबंधांचे सादरीकरण केले. विद्यापीठाने तिघांचेही प्रबंध व सादरीकरण ग्राह्य धरून त्यांना PhD ही पदवी बहाल केली. संजीवनीमधील संशोधनास पूरक वातावरण व व्यवस्थापनाचे प्रोत्साहन या बाबींमुळे अनेक प्राध्यापक संशोधनात्मक कार्याकडे ओढत आहे व आपल्या ज्ञानात भर टाकून उच्च शिक्षित होत आहे. संजीवनीचे अध्यक्ष नितीन कोल्हे यांनी डॉक्टर पैठणकर, डॉक्टर चौधरी व डॉक्टर कोकाटे यांचे अभिनंदन केले, तर मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे यांनीही त्यांचे अभिनंदन करून छोटेखानी कार्यक्रमात सत्कार केला. यावेळी संजीवनी विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर डॉक्टर जे जेनेट, इंजिनिअरिंग कॉलेजचे डायरेक्टर डॉक्टर ए. जी. ठाकूर, सिव्हिल इंजिनिअरिंग विभागाचे प्रमुख डॉक्टर ए. एस. सय्यद व रजिस्ट्रार वाय. ए. पवार उपस्थित होते. डॉक्टर पैठणकर यांनी "An Approach to Cost Effective Greywater Treatment, Utilization and Management" या विषयावर प्रबंध सादर करून घरगुती सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते बाग, झाडी यांना पुन्हा वापरण्याच्या किफायतशीर पद्धतीचे स्पष्टीकरण दिले. डॉक्टर चौधरी यांनी "Defluoridation of Water by Using Inert Low Cost Materials" या विषयावर प्रबंध सादर करून पाण्यातील हानिकारक घटक फ्लोराईड हा कमी खर्चात आणि प्रभावी पद्धतीने काढून टाकण्याचा मार्ग सुकर केला आहे. डॉक्टर कोकाटे यांनी "An Experiment Study on Performance of Rice Husk as Based Bacterial Concrete" या विषयावर संशोधन करून बांधकामासाठी टिकाऊ आणि पर्यावरणपूरक साहित्याचा वापर वाढीस लागेल असे अधोरेखित केले आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.